समस्त बिजघर ग्रामस्थ व भाकगण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाशिवरात्री उत्सव 2026 अत्यंत भक्तिभाव, उत्साह आणि शिस्तबद्ध नियोजनात संपन्न झाला. रविवार 15 व सोमवार फेब्रुवारी 16 रोजी मंदिर परिसरात विविध धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. 2 दिवस संपूर्ण गाव भक्तिरंगात न्हावून निघाले होते. रविवार सकाळी अभिषेक व पूजार्चनेने उत्सवाची मंगल सुरुवात झाली. दिवसभर भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. सायंकाळी मुलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. रात्री हरिपाठ व भजन कार्यक्रमाने वातावरण भक्तिमय झाले. त्यानंतर पूजा व महाआरती संपन्न झाली. पारंपरिक खेळे आणि बहुरंगी नमन कार्यक्रम हे उत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरले. ढोल ताशांच्या गजरात सादर झालेल्या या कार्यक्रमाने उपस्थितांची मने जिंकली. सोमवारी शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले. महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ उत्साहात पार पडला. दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. ग्रामस्थ, तरुण मंडळी व स्वयंसेवक यांच्या सहकार्यामुळे उत्सव यशस्वीरित्या आणि शांततेत पार पडल्याबद्दल समाधान व्यक्त करण्यात आले.
मावशी, मी घेतली बघ पेप्सी, घातली बघ मॅक्सी आणि दिसायला एकदम सेक्सी.
हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने धावती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एकमेव होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एकमेव होता. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा उडाला थरकाप. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा उडाला थरकाप. स्त्रीला दिला मातेचा सन्मान, अशा छत्रपती शिवरायांचा आम्हाला आहे अभिमान. अशा छत्रपती शिवरायांचा आम्हाला आहे अभिमान. आजपासून 400 वर्षांपूर्वीही संपूर्ण स्त्री जातीला सन्मानाने वागवत त्यांचे न्याय हक्क देणारा, नीतिमूल्ययुक्त स्वराज्य स्थापन करताना जाती धर्माच्या बेड्या अलगद तोडणारा, आपल्या कर्माने व मानव धर्माने इतिहासाच्या पानात व रयतेच्या मनात युगायुगांपर्यंत अवीट छाप सोडणारा खरा जाणता राजा, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना मी कोटी कोटी वंदन करते व माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. महाराष्ट्राच्या इतिहासातील सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेलेला दिवस म्हणजे फाल्गुन वद्य तृतीया शके 1551, म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630. शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता. अशा मंगल क्षणी जिजाऊंच्या पोटी पुत्र जन्मला. किल्ल्यावर आनंदी आनंद झाला. बाळाचे बारसे झाले. शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवीच्या नावावरून बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. हेच अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज. रायरेश्वराच्या शिवमंदिरात शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. पण स्वराज्य स्थापन करणे हे प्रचंड अवघड कार्य होते. दिल्लीचा मुघल बादशाह, विजापूरचा आदिलशाही सुलतान, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिराचा सिद्दी या चार सत्ता त्यावेळी महाराष्ट्रावर हुकूमत गाजवत होत्या. या चार सत्तांचा दरारा मोठा होता. त्यांच्या विरुद्ध ब्र काढण्याची कोणाची हिंमत नव्हती. परंतु अशा बिकट परिस्थितीत शिवरायांनी स्वराज्याचा मंत्र उच्चारला. कुठे त्या शत्रूंच्या फौजांचे अफाट बळ आणि कुठे शिवरायांच्या सवंगड्यांचे अल्पबळ. परंतु शिवरायांचा निश्चय अढळ होता. तोरणा किल्ला जिंकून शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधले. शिवरायांनी रायरीचा किल्ला जिंकून त्याला रायगड हे नाव दिले. शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाचा सरदार अफजल खान चालून आला. त्याने शिवरायांना पकडून आणण्याची शपथ घेतली होती. स्वराज्यावर फार मोठे संकट आले होते, परंतु परिस्थिती गंभीर तिथे महाराज खंबीर. महाराजांनी दरबार भरवला. महाराज म्हणाले, गड्यांनो, आम्ही स्वारीवर निघालो आहोत. आमचे काही बरे वाईट झाल्यास युवराज शंभूराजांना गादीवर बसवा. मासाहेबांच्या आज्ञेत वागा. आई भवानी तुम्हाला यश देणार आहे. महाराजांनी आई जगदंबेला नमस्कार केला. जिजाऊंचे आशीर्वाद घेतले. प्रतापगडावर अफजल खान आधीच येऊन थांबला होता. खान म्हणाला, या राजे, भेटा आम्हाला. खानाने शिवरायांची मान आपल्या डाव्या बगलेत दाबली व शिवरायांच्या पाठीवर कट्यारीने सपासप वार केले. शिवरायांच्या अंगावरचा अंगरखा टरकन फाटला. खानाची दगाबाजी पाहताच महाराज संतापले. महाराजांनी हातातील बोटात लपवलेल्या वाघनखांनी खानाचे पोट टराटरा फाडले व खानाला संपवले. विजापूर दरबारातील सर्वात बलाढ्य सरदार शिवरायांनी हा हा म्हणता संपवला. यामुळे शिवरायांची कीर्ती दूरवर पसरली. शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. मात्र स्वराज्य स्थापन करण्यासाठी स्वराज्यावर जीव ओवाळून टाकणाऱ्या मावळ्यांची फार मोठी फौज शिवरायांनी तयार केली होती. शिवराय पन्हाळगडाच्या वेढ्यात अडकले असताना शिवा काशीद स्वतःचा जीव धोक्यात घालून सिद्धी जौहरच्या भेटीला गेला. साक्षात मृत्यू समोर दिसत असतानाही या मावळ्यानं स्वराज्यासाठी आपला जीव ओवाळून टाकला. शिवरायांसाठी, स्वराज्यासाठी शिवा काशीदने आत्मबलिदान केले. सिद्धी जौहरच्या सैन्याने शिवरायांना घोडखिंडीत गाठले असता पहाडासारखे उभे राहिलेले बाजीप्रभू देशपांडे व राया बांदल, शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत शत्रूशी लढणारे हे स्वामी भक्तवीर. 300 बांदल मावळ्यांच्या रक्ताने व बाजीप्रभूंच्या पराक्रमाने घोडखिंड पावनखिंड म्हणून इतिहासात अजरामर झाले. आम्ही शिवाजी महाराजांची माणसं मुघलांचा कौल घेतो की काय, आम्हाला काय कमी आहे, असे म्हणत कापा, तोडा, मुडदे पाडा असे मावळ्यांना सांगत स्वतःचे मुंडके धडावेगळे झाले असतानाही 20 मुघलांना आपल्या तलवारीने कापणारा मर्द मराठा मुरारबाजी. आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असे जिजामातेला सांगत स्वराज्यासाठी स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून स्वराज्यावर जीव ओवाळून टाकणारा नरवीर तानाजी. अशा स्वामी भक्तांमुळे शिवरायांना स्वराज्य स्थापन करणे शक्य झाले. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. आले किती गेले किती उडून गेले भरारा.
आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही अन संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा. संपला नाही अन संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा. शेवटी जाता जाता एवढेच सांगेन, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे.